बारा जिल्हे युनेस्को समावेश केल्याबद्दल अभिनंदन. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये भारतातील बारा जिल्ह्याचा समावेश झाल्याची बातमी अत्यंत आनंददायी आणि अभिमानास्पद आहे. तर या केवळ हा किल्ल्याचा सन्मान नाही, तर आपल्या समृद्धी ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचा जागतिक स्तरावर झालेला हा गौरव आहे. हा महत्त्वाच्या कामगिरीबद्दल मी माननीय पंतप्रधान मोदी साहेब, नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवारजी यांनी माननीय संस्कृती मंत्री आशिष शेलारजी आणि आमच्या हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाला या ठिकाणी पुष्पहार घालून या ठिकाणी जल्लोष साजरा करून फटाके फोडून या ठिकाणी इस्कॉनमध्ये आपले जे बारा किल्ले समावेश केल्याबद्दल हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं हार्दिक हार्दिक माननीय मोदी साहेबाचं, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबाचं आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आपल्या भारतीय महाराष्ट्राच्या सर्व जनतेला शुभेच्छा देतो. हिरे घुमट घुमट या ठिकाणी या त्या समाजाला मानणारा बंजारा समाज आहे आणि किल्ले वडगाव या ठिकाणी डोंगरावर जे मंदिर आहे ते देवीचं रेणुका देवीचं मंदिर आहे. त्या ठिकाणी आमच्या कळमनुरी तालुक्याचे सर्व हिंदू समाजाचे नागरिक त्या ठिकाणी मानतात आणि त्या ठिकाणी स्व- माननीय आमदार साहेबांनी जो निधी मंजूर केला त्याबद्दल मी मनपूर्वक आमदार साहेबाचे, माननीय माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाचे मनपूर्वक या ठिकाणी अजित पवार साहेबाचे, शिंदे साहेबाचे मनपूर्वक मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो की हिंगोली जिल्ह्याकरता एक अतिशय दुर्लक्षित असलेलं घुमट असू द्या की आमच्या किल्ले वडगावची देवी असू द्या, त्याला जाण्याकरता रस्ता नव्हता, येण्याकरता काही सुविधा नव्हत्या, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती, लाईट नव्हते. आज या ठिकाणी सर्व सुविधा करून देण्याचं काम जे आमदार साहेबांनी केले, मी मनपूर्वक त्यांचे आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन.